आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे अजित पवार यांचे सख्य बंधू श्रीनिवास पवार यांनी अजित पवारांचे कपडेच उतरून टाकले श्रीनिवास पवार यांनी अजित पवारांवर सडकून टीका केली श्रीनिवास पवार म्हणाले की ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे वय झाले म्हणून त्यांना सोडणे मला पटलेले नाही मला काही व्यक्ती म्हणाल्या इथून पुढचे वर्ष दादांची आहेत साहेबांची नाहीत हा विचार मला वेदना देऊन गेला पुढच्या काही वर्षात दुसऱ्या व्यक्तीकडून आपल्याला लाभ मिळणार आहे म्हणून वय झालेल्या व्यक्तींची आपण किंमत करायची नाही यासारखा नालायक माणूस नाही अशा शब्दात श्रीनिवास पवार यांनी अजित पवार यांच्यावर टीकास्त्र सोडले तुम्हाला <laughs> आश्चर्य वाटलं असेल की दादांची विरोधात कसं काही कारण मी नेहमी दादांच्या बरोबर चांगला काळ असेल वाईट काळ असेल जे काहीतरी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली कुठले कुठले याच्यामध्ये मी कधी कर भाऊ म्हणून तो म्हणून तसे मी उडी मारतो कधी विचारलं की असं काय करायला पाहिजे का मला वाटलं बरे बऱ्यापैकी लोक मला ओळखतात इथं जाणं असं मोठं झालं पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादा म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदार की तरी आपण साहेबांच्या खरेदी कारण साहेबांचे जे काय आपल्यावर उपकार आहेत तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दहाशे वर्षे साहेबांची काही ना नाही तो विचार मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार दुण आहे याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं सांगितलं की आपली आई आता आपण आपले वडील <प्याँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँ> शेतात जातात बांधावरून चक्कर मारतात तुम्ही आबांना आठवत असाल पंढरात दाबा किंवा जुनी लोक शेतात पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं जमीन आपल्या नावावर केली म्हणून काही त्यांना घराबाहेर काढायचं नसतं जे काय ज्यांना कोणाला पद मिळाली ती साहेबांमुळे मिळाली पहिल्या सा दिवसापासून ते आतापर्यंत आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा आता गरीब असा हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही मी जरा वेगळा माणूस आहे मी काय राजकारणी नाहीये मला जे पटत नाही ते मी करत नाही म्हणजे माझे शाळेतले मित्र सुद्धा मला न सांगता गेले ठीक आहे अर्थ आहे काही काही गोष्टी जे आपण औषध विकतो काय काय केलं खरंच मनापासून कौतुक आपण बघा औषध सुद्धा विकत आणतो त्याच्यावर एक्सपायरी डेट असते तशी काही काही नात्यांची पण एक्सपायरी डेट असते ती एक्सपायरी झाली समजायचं पुढे चालत राहायचं वाई वाईट वाटून घ्यायचं नाही एकच आयुष्य आता साठ वर्षाचं आहे मी आणि मला दबून वागायचं नाही आहे दबून जागायचं नाही जागायचं तर स्वाभिमानाने जागायचं प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे पूर्वी म्हणायचे मला हवे परी कीर्ती रुपये बरोबर मला ती म्हणणं अजिबात पटत नाही एकदा आपले डोळे मिटले तर आपण कधी येणार येणारे काही कीर्तीला काही आठायचं की आपण जे आहे तेव्हा चांगलं काम करा जे मनाला पटतंय ते करा तर केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या मागे जायचं हे मला नाही वाटत त्यांना पण झोप येत असेल तर ठीक आहे प्रत्येकाला आपापले विचार असतात आणि साहेबांच्या बद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी काय केलं म्हणजे ह्याच्यासारखा आश्चर्यकारक प्रश्न नाही ज्या साहेबांनी आपल्याला चार वेळा उपमुख्यमंत्री केलं पंचवीस वर्ष मंत्री केलं तरी सुद्धा म्हणायचं काकाने माझ्यासाठी काय केलं असं काका मला मिळालं असतं तर मी पण खुश झालो असा त्रास देणारी व्यक्ती जर आपल्या आयुष्यात आले असतील कुणाला लोक मला एक एक माणूस दाखवायची म्हणून नाही मला त्रास दिलेला चालला असता एवढ्या वर्ष तुम्हाला समजलं नाही का ही सगळी चाल कोणाची जसं त्यांनी सांगितलं ही बीजेपीची चाल आहे ही वस्तुस्थिती आहे ती आर एस एसची केव्हापासूनची चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव शरद पवार हे नाव संपवायचं त्यांनी खूप प्रयत्न केला आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये पडता येतो तेव्हाच ते घर संपत नाही तर घर एक असतं तर ते संपू शकत नाही कुठेही बघा तुम्ही अद्याप आपल्या देवदेवतांपासून आपल्या राजे राजवाड्यांपासून ते आत्ता आपण बोलतो इथपर्यंत बघा घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तरच घर पडतो कारण ते त्यांना घरात जाण माणूस घरच्याला घाबरत नाही नाही तर गावात भीती असती आता मला पण माहिती तर आजूबाजूला टेप करतात परत मी सांगतो मी कुणाला गाव काही घेतले नाही तुम्ही टेप करा कुणाला पाठवा मुला जे काय कोणाकर लाभार्थी म्हणून जाणार नाही काही काही लोक चोरून चोरून ऐकत असतील आणि त्यांना पण माझा स्वभाव चांगला माहिती मी इथून पुढं बोलणार आहे आणि मनमोक्त बोलणार आहे मी काय कुणाला मला हे अतिशय पटले नाही साहेबांना एकूणती एक मुलगी आणि त्यांना काय वाटत असेल ह्या वयात दहा वर्ष साहेब जरा जुने असू द्या त्यांना सगळ्यांना काय केलं असं तुम्हाला पण नाही वय वाढले म्हणून वयस्कर माणसानं तुम्ही कमजोर समजवू नका आणि विशेष करून मी फिरतोय ना आता आम्ही फिरतोय तर तरुण मला आश्चर्य वाटतं की बद्दी जी आहे ना आमची पिढी हीच जरा लाभार्थी झाली तरुण कोरे जे म्हणतात आम्ही बघून घेऊ काय करायचं मुलं म्हणजे माझं दुर्दैव माझ्या वयाची माणसं जरा लांबचा विचार करणार आहे तरुण कोणा म्हणतात बघू पुढचं पुढे आमच्या जिद्द आहे आम्ही आमचं करू आणि वयस्कर माणसाला माहिती साहेबांनी काय केले त्यामुळे त्यांना सांगायची गरज नाही मला एक सांगा साहेब एवढे वर्ष होते साहेबांनी कधी कुणाला आवाज सोडून बोललेला असं साहेबांनी कधी कोणाचा भाप काढला असेल तर मला सांगा कधीच नाही त्या माणसांनी प्रत्येकाला रिस्पेक्ट दिला फक्त मधले पंचवीस तीस वर्ष त्यांनी ते दुसऱ्या नोट सोपवलं ते, ते दा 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 <coughs> की बाबा मी दिल्लीत आहे तर तुम्ही हे बघा पण नंतर जसं आता मी माझा कारखाना माझ्या मुलावर आहे त्याच्यानंतर मी जर वीस तिथे गेलो तर तो वॉचमन जर मला आज सोडवला तर मी काय यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका